तर आता बघूयात तारक मंत्र कधी म्हणावा. स्वामींच्या या प्रभावी तारक मंत्राचा जप करण्यासाठी स्वामींच्या या प्रभावी तारक मंत्राचा जप करण्यासाठी कोणतीही ठराविक वेळ नसते, परंतु जसे की तुम्ही तारक मंत्राचे 1 वेळा, 11 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा संकल्पयुक्त अनुष्ठान करत असाल तर सर्वात योग्य तारक मंत्राचे पठण करण्याची वेळ सकाळी उठल्यानंतर, संध्याकाळी किंवा रात्री झोपण्यापूर्वी करावे. पठण करताना मन एकाग्र ठेवावे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी भाव ठेवावा. इतर वेळी अगदी कधीही कुठेही तुम्ही हा तारक मंत्र म्हणू शकता. आपण ज्याप्रमाणे स्वामींचे नामस्मरण करतो त्याच पद्धतीने तारक मंत्र तुम्ही म्हणू शकता. आता बघूया तारक मंत्र कसा म्हणावा. तारक मंत्र म्हणताना स्वामींच्या फोटोसमोर एक पाण्याने भरलेला ग्लास ठेवावा. तारक मंत्र एकदम स्पष्ट उच्चारामध्ये आणि प्रत्येक ओळीचा अर्थ समजून घेऊन भक्तिभावाने म्हणावा. तारक मंत्र म्हणून झाल्यावर त्या ग्लासातील पाणी प्राशन करावे, कारण त्या पाण्यात तारक मंत्राची शक्ती आलेली असते. त्यामुळे हे पाणी प्राशन केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात. तुम्ही या मंत्राचे कितीही वेळा नामस्मरण करू शकता, जसे की 1 वेळा, 11 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा. स्वामी समर्थ तारक मंत्र अत्यंत प्रभावी आणि प्रचलित मानला जातो. असे मानले जाते की जो व्यक्ती स्वामी समर्थ मंत्राच्या भक्तिभावाने आणि श्रद्धेने जप करतो त्याच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. स्वामी समर्थ तारक मंत्राचा जप केल्याने अशक्य कामेही शक्य होतात. असेही मानले जाते की स्वामी समर्थ तारक मंत्रामध्ये इतकी शक्ती असते की जो व्यक्ती या मंत्राचा जप करतो तो नकारात्मक ऊर्जेपासून दूर जाऊन सकारात्मक विचार करू लागतो. तारक मंत्राचे पठण वाचन केल्यामुळे घरात सुखशांती नांदते. हा मंत्र मनुष्याला सर्व प्रकारांच्या चिंतांपासून मुक्त करतो आणि मानवी मनाचे ओझे हलके करतो. तुमच्या जीवनात कोणत्याही प्रकारची समस्या असेल, कोणतीही समस्या सुटत नसेल, तुम्हाला कोणतेही कार्य सहजपणे पूर्ण करायचे असेल किंवा तुमच्या जीवनात यश मिळवायचे असेल तर स्वामी समर्थांच्या तारक मंत्राचा जप करावा. श्री स्वामी समर्थ तारक मंत्रामध्ये खूप ताकद आहे. कधी कोणत्या गोष्टीची भीती वाटत असेल तर या मंत्राचा जप करावा किंवा हा मंत्र ऐकावा. याने स्वामींसोबत असल्याची जाणीव होते आणि मनातील भीती नाहीशी होते. स्वामी समर्थ तारक मंत्र हा एक शक्तिशाली मंत्र आहे जो भक्तांना सर्व प्रकारांच्या संकट आणि दुःखाच्या विरुद्ध संरक्षण आणि आधार प्रदान करतो असे मानले जाते. तुम्हाला जर तारक मंत्राचे 11 वेळा असे अनुष्ठान करायचे असेल तर 11 वेळा तारक मंत्र म्हटलेल्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही या व्हिडिओचा वापर करू शकता. तुम्ही अनुष्ठान नाही जरी केले परंतु दररोज तारक मंत्र ऐकल्याने देखील फायदा होईल. आज आपण जाणून घेतले की तारक मंत्रामध्ये अफाट सामर्थ्य आहे, जे केवळ शारीरिकच नाही तर मानसिक शांती देखील प्रदान करते. असे मानले जाते की स्वामी समर्थांची दैवी ऊर्जा तारक मंत्रामध्ये गुंतलेली आहे. जे भक्तीने त्याचे पठण करतात त्यांना सर्व व्याधींपासून बरे करते. स्वामी समर्थाचा तारक मंत्र विविध आव्हानांसाठी एक उपाय असल्याचे सिद्ध झाले आहे, ज्यामुळे नैराश्याचा सामना करणाऱ्या किंवा जीवनाची वाट हरवलेल्या व्यक्तींना मार्ग मिळतो. तुमच्या आयुष्यातील अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. स्वामी समर्थ महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो. श्री स्वामी समर्थ.